नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya's Cooking Vlogमध्ये. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक, खमंग, पाहताच तोंडाला पाणी सुटणारे आणि त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये शरीराला गारवा देणारे थंडगार असे दही पोहे. चला तर सुरुवात करूया. दही पोहे बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये 1.5 कप जाड पोहे घेतलेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण घेतो तेच पोहे घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका चाळणीवर पोहे काढून घ्यायचे आणि 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून पोहे नरम होतील. आता एका बाउलमध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. यामध्ये आपल्याला गोड दही घ्यायचं आहे, आंबट दही घेऊ नका, त्याची चव दही पोह्यांमध्ये छान येत नाही. आता हे दही आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या सर्व गुठळ्या निघून जातील आणि दही अगदी स्मूथ होईल. तर दही आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांपर्यंत फेटून घ्यायचं आहे. इकडे 5 मिनिटांनंतर पोहे छान नरम झालेले आहेत. एका बाउलमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहेत. यामध्ये फेटलेलं दही आपल्याला घालायचं आहे. मी इथं 1 वाटी दही घेतलेलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त दही घेऊ शकता. दही घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चवीपुरतं मीठ आणि सोबतच थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे. साखरेमुळे या दही पोह्याला एक छान चव येते, आंबटगोड अशी चव येते. आवडत असेल तर नक्की घाला. आता बारीक चिरून घेतलेली काकडी यामध्ये घालायची आहे. काकडीऐवजी तुम्ही बारीक चिरून कांदाही यामध्ये घालू शकता किंवा काकडी कांदा आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे दही पोह्याला चवही छान येते आणि दह्याचा जो आंबटपणा आहे तो सुद्धा कमी होतो. आंबट गोड अशी एक चव छान बॅलन्स राहते. आता आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी तेलामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मिरची घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. पाव वाटी शेंगदाणे मी यामध्ये घातलेत. शेंगदाणे थोडे जास्तच घालायचे आहे. दही पोह्यामध्ये शेंगदाण्यामुळे एक खमंगपणा येतो. आता पाव चमचा हिंग आणि किसलेलं आलंसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. दह्यासोबत आल्याची चव छान लागते, आलं जरूर घाला. आणि आता ही सर्व फोडणी आपल्याला एकसारखी हलवून परतून घ्यायची आहे.
शेंगदाणे छान खमंग असे तळले गेले की सगळ्यात शेवटी मी यामध्ये पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं मुद्दाम शेवटी घालतीये, सुरुवातीला जिरं घातलं असतं तर ते शेंगदाण्यांसोबत जास्त वेळ परतलं गेलं असतं, त्यामुळे जिरं शेवटी घालतीये. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शेवटी शेंगदाण्यांपुरतं मीठ घातलंय आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तडक्यामध्येच कोथिंबीर घातली की त्याचीसुद्धा एक वेगळी चव येते. आता गॅस बंद करायचा आणि हा तडका संपूर्ण थंड झाल्यानंतर दही पोह्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. तडका थंड झाल्यानंतरच आपल्याला दही पोह्यामध्ये ॲड करायचा आहे. गरम तडका जर दह्यामध्ये घातला तर दही फाटू शकतं, त्यामुळे तडका संपूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच यामध्ये ॲड करायचा आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. दही आणि दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर तयार आहे उन्हाळा स्पेशल पौष्टिक असे दही पोहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि Priya's Cooking Vlog या आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.